श्री गुरुचरित्रातील प्रत्येक अध्यायाचं महत्त्व वेगळं आहे. सुपुत्र प्राप्तीसाठी एखादा अध्याय, तर उत्तम आरोग्यासाठी आणखी एखादा अध्याय. अशा प्रकारे सर्वच अध्याय आपापलं महत्त्व अधोरेखित करीत आहेत. परंतु मानवी जीवनातील सर्वच मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी सप्तश्लोकी गुरुचरित्राचं महत्त्व सांगितलेलं आहे. या पवित्र सप्तश्लोकी गुरुचरित्राचं पठण आणि त्याचं पारायण यानंतर आपण ऐकूया.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुदेव दत्तात्रेय चरणारविंदाभ्यां नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ओम. श्रोते भावे सावधान. श्री gurucharitra adhyay 51. ऐकोनी नामधारकाचे मन ब्रह्मानंदी निमग्नपै सेवोनी गुरुचरित्रामृत नामधारक तटस्थ. अंगी घर्म पुलकांकित रोमांचही उठती कंठ झाला सद्गदित गात्रे झाली सकंपित विवर्ण भासे लोकात नेत्री वाहती प्रेमधारा समाधी सुखेन बोले देह अणुमात्र न हाले सात्विक अष्टभाव उदेले नामधारक शिष्याचे देखोनी सिद्ध सुखावती समाधी लागली असे म्हणती सावध करावा मागुती लोकोपकार कारणे म्हणोनी हस्ते कुरवाळीती प्रेमभावे आलिंगिती देहावरी ये ये म्हणती ऐकबाळा शिष्योत्तमा तू तरलासी भवसागरी राहसी ऐसा समाधिस्थ जरी ज्ञान राहील तुझ्या उदरी लोक तरतील कैसे मग. या कारणे अंतःकरणी दृढता असावी श्री गुरुचरणी बाह्य देहाची रहाटणी शास्त्राधारे करावी. तुवा विचारिले म्हणून आम्हा आठविली अमृताची वाणी तापत्रया ते करी हानी ऐशी अनुपम्या प्रगटली. तुझमुळे आम्हा आठविले तुवा आम्हा बरवे केले त्वाही एकाग्रत्वे ऐकले आता हेच विस्तारी. नामधारका ऐशापरी सिद्ध सांगती परोपरी मग तो नेत्रोन्मीलन करी कर जोडोनी उभा टाके.
म्हणे कृपेचा तारू, तूचिया विश्वास आधारू, भवसागर पैलपारू, तूची करसी श्रीगुरुराया. ऐसे नामधारक विनवीत, सिद्धाचे चरणी लागत. म्हणे श्रीगुरुचरित्रामृत अवतरणिका मज सांगा. या श्रीगुरुचरित्रामृती अमृताहुनी परमामृती, भक्तजनांची मनोवृत्ती बुडी देवोनी स्थिरावली. मी अतृप्त आहे अजूनी, हेची कथा पुनः सुचवोनी, अक्षयामृत पाजोनी, आनंदसागरी मज ठेवा. बहु औषधीचे सार काढोन, त्रैलोक्य चिंतामणी रसायन, संग्रह करीती विचक्षण, तैसे सार मज सांगा. ऐकोनी शिष्याची प्रार्थना, आनंद सिद्धाची यामना, म्हणती बाळका तुझी वासना, अखंड राहो गुरुचरित्री. श्री गुरुचरित्राची ऐका, सांगेन आता अवतरणिका. प्रथमपासोनी सारांशनिका 51 अध्यायापर्यंत. प्रथमाध्यायी मंगलाचरण, मुख्य देवतांचे असे स्मरण, श्री गुरुमूर्तीचे दर्शन भक्ताप्रती झाले. द्वितीयाध्यायी ब्रह्मोत्पत्ती, चारी युगांचे भावकथिती, गुरुसेवा दीपकाप्रती घडली ऐसे कथियेले. नामधारका अमरजा संगमा, श्रीगुरु नेती आपुले धामा, अंबरीश दुर्वास यांचा महिमा तृतीयाध्यायी कथियेला. चतुर्थाध्यायी अनुसूयेप्रती छळावया त्रैमूर्ती यती, परितियेचे पुत्र होती, स्तनपान करीती आनंदे. पंचमी दत्तात्रेय घरी, स्वये अवतार पीठापुरी, श्रीपाद श्रीवल्लभ अवधारी तीर्थयात्रेसी निघाले. सहाव्यात लिंग घेवोनी, रावण जात होता गोकर्णी, विघ्नेश्वरे विघ्न करोनी स्थापना केली तयाची. गोकर्ण महिमा असंख्यात, रायाप्रती गौतम सांगत, चांडाळी उद्धरली अकस्मात, सातवा अध्यायी वर्णिता. माता पुत्र जीव देत होती, तयाप्रती गुरु कथा सांगती, शनी प्रदोष व्रत देती, ज्ञानी करती अष्टमी. नवमाध्यायी रजकाप्रती कृपाळू गुरु राज्य देती, दर्शन देऊ म्हणती पुढती, गुप्त झाले मग तेथे. तस्करी मारिला भक्त ब्राह्मण, तस्करावधिती श्री गुरु येऊन, ब्राह्मणाला प्राणदान देती दशमाध्यायात.
माधव ब्राह्मण करंजपुरी अंबा नामे त्याची नारी नरसिंह सरस्वती तिचे उदरी एकादशी अवतरले. द्वादशाध्यायी मातेप्रती ज्ञानकथोनी पुत्र देती काशीक्षेत्री संन्यास घेती यात्रा करीती उत्तरेची. माता पित्यांचे करंजपुरी भेटोन येती गोदावरी तिरी कुक्षी व्यथेच्या ब्राह्मणाघरी कृपा करीती त्रयोदशी. क्रूर यवनाचे करोनी शासन सायन देवासी वरदान देती श्रीगुरु कृपा करून 14व्या अध्यायी. पंचदशी श्रीगुरुमूर्ती तीर्थे सांगती शिष्याप्रती यात्रे दवडूनी गुप्त होती वैजनाथी श्रीगुरु. षोडशी ब्राह्मणा गुरुभक्ती कथोनी दिसली ज्ञानशक्ती श्रीगुरु आले भिलवडी प्रती भुवनेश्वरी सन्निध. भुवनेश्वरीला मूर्ख ब्राह्मण जिव्हा छेदोनी करी अर्पण त्यास श्रीगुरूंनी विद्या देऊन धन्य केला सप्तदशी. घेवडा उपटोनी दरिद्रियाचा कुंभ दिसला हेमाचा वर्णिला प्रताप श्रीगुरूचा अष्टादशाध्यायात. औदुंबराचे करोनी वर्णन योगिनीस देऊनी वरदान गाणगापुरास आपण एकूण विंशी श्रीगुरु गेले. स्त्रियेचा संबंध दौडून पुत्र दिसले तिजला दोन एक मरता कथती ज्ञान सिद्धरूपे विसाव्यात. तेची कथा एकविंशी प्रेत आणिले औदुंबरापाशी श्रीगुरु येऊन तेथे निशी पुत्र उठविती कृपाळू. भिक्षा दरिद्र्या घरी घेती त्याची वंद्या महिषी होती ती सकरोनी दुग्धवती 22व्यात वर दिसला. 23व्यात श्रीगुरुस राजानई गाणगापुरास तेथे उद्धरती राक्षस त्रिविक्रम करी गुरुनिंदा. भेटो जाती त्रिविक्रमा दाविती विश्वरूप महिमा विप्र लागे गुरुपादपद्मा 24व्यात वरदेती. म्लेंछापुढे वेद म्हणती विप्रते त्रिविक्रमा छळती त्याला घेवोनी सांगाती गुरुपाशी आला पंचविशी. 26व्यात तया ब्राह्मणा श्रीगुरु सांगती वेदरचना त्यागा म्हणती वादकल्पना परिते उन्मत्त नायकती. 27विंशी आणोनी पतिता विप्रासी वेदवाद करिता कुंठित करोनी शापग्रस्ता ब्रह्मराक्षस त्या केले. अष्टाविंशी तया पतिता धर्माधर्म सांगोनी कथा पुनरपि देवोनी पतितावस्था गृहाप्रती दवडिला. 29 भस्मप्रभाव त्रिविक्रमा कथती गुरुराव राक्षसा उद्धरी वामदेव हा इतिहास तयातची. त्रिंशाध्यायी पतिमरता तयाची स्त्री करी बहुत आकांता तीस श्रीगुरु नाना कथा कथुनी शांतवू पाहती. 31व्यात तेची कथा पतिव्रतेचे धर्म सांगता सहगमन प्रकार बोधिता ते स्त्रिये ते जगद्गुरु. सहगमनी निघता सती श्रीगुरु झाली नमस्कारिती आशीर्वाद देवोनी तिचा पती 32व्यात उठविला. 33व्यात रुद्राक्षधारण कथा कुक्कुट मर्कट दोघे जण वैश्ये वैश्येचे कथन करीती राया ते पराशर. रुद्राध्याय महिमा वर्णन 34व्यात निरूपण राजपुत्र गेला संजीवन नारद भेटले रायाते. 35 प्रसंगात कच देवयानी कथा वर्तत आणीक सोमवार व्रत सीमंतिनीच्या प्रसंगे. 36 ब्रह्मनिष्ठ ब्राह्मणा स्त्रिये नेनेले परान्न भोजना कंटाळूनी धरती श्रीगुरुचरणा त्याला कर्ममार्ग सांगती. 37 नानाधर्म विप्रा सांगोनी ब्रह्मकर्म प्रसन्न होवोनी वर उत्तम देती श्रीगुरु तयाते. 38 भास्कर ब्राह्मण तिघापुरते शिजवी अन्न जेविले बहु ब्राह्मण आणि गगावते क्षुद्रादी. सोमनाथाची गंगा युवती 60 वर्षाची वंध्या होती तीसी दिझली पुत्र संतती. 39वे अध्यायी नरहरी करवी शुष्क काष्टा अर्चवुनी दबडिले त्याच्या कुष्टा शबरकथा शिष्य वरिष्ठा 40व्यात सांगती. 41 सायंदेवा हस्ते घेती श्रीगुरु सेवा ईश्वर पार्वती संवाद वरवा काशी यात्रा निरूपण. पुत्र कलत्रेसी सायंदेव येवोनी करती श्रीगुरुस्तव त्याला कथिती यात्रा व्हाव वरही देती 41. 42 अनंतव्रत धर्मराया कृष्ण सांगत तेची कथा सायंदेवा प्रत सांगो निव्रत करविती. 43 तंतुकार भक्तासी श्री पर्वत दावूनी क्षणेसी शिवरात्री पुण्यकथा त्यासी विमर्शन राजाची कथियेली. 44 कुष्टी ब्राह्मण आला तुळजापुराहून त्याला करवोनी संगमी स्नान कुष्ठ नासोनी ज्ञान देती.
कल्लेश्वर हिप्परगे ग्रामासी श्रीगुरु भेटती नरहरी कवीसी आपुला शिष्य करीती त्यासी. 45वे अध्यायी. 46 दिवाळी सण श्रीगुरुसी आमंत्रिती सातजण तितुकी रूपे घेवोनी आपण गेले मठीही राहिले. 47 शूद्रा शेती त्याचा जोंधळा कापोनी टाकीती शतगुणे पिकवूनी पुढती आनंद विलय तयाते. 48 श्री गुरुमूर्ती अमरजा संगम महात्म्य कथिती स्नान करवोनी दबडिती कुष्ठ दैवार्जिती रत्नाबाईचे. ईश्वर पार्वती संवाद शुद्ध मंत्रराज गुरुगीता प्रसिद्ध नामधारक सांगे सिद्ध. 49वे अध्यायी. म्लेंछाचा स्फोटक दबडिती भक्तिस्तव त्याचे नगरा जाती. पुढे श्री पर्वती भेटो म्हणती 50वे अध्यायी. 51 श्रीगुरुमूर्ती देखोनिया क्षिती पापवृत्ती उपद्रवतील नानायाती म्हणून गुप्तरूपे राहावे. ऐसा करून निर्धार शिष्यासी सांगती गुरुवर आजी आम्ही जाऊ पर्वतावर मल्लिकार्जुन यात्रेसी. ऐसे ऐकोनी भक्तजन मनी होती अति उद्विग्न शोक करती अक्रंदोन श्रीगुरुचरणी लोळती. इतुके पाहोनी गुरुमूर्ती वरदहस्ते तया कुरवाळीती मद्भजनी धरा भक्ती मठधामी राहुनिया. ऐसे बोधोनी शिष्यासी गुरु गेले कर्दळी वनासी नाविक मुखे सांगोनी गोष्टीसी निजानंदी निमग्न होती. ऐसे अपार श्री गुरुचरित्र अनंतकथा परमपवित्र त्यातील 51 अध्याय मात्र प्रस्तुत कथिले तुझ लागी. सिद्ध म्हणे नामधारका तुझ कथिली अवतरणिका श्रीगुरु गेले वाटती लोका परी गुरु गुप्त असती गाणगापुरी. कलियुगी अधर्म वृद्धी पावेल म्हणून श्रीगुरु गुप्त झाले. भक्तजनाला जैसे पहिले तैसे भेटती अद्यापि. हे अवतरणिका सिद्धमाला श्रीगुरु भेटती जपे त्याला. जैसा भावार्थ असे आपुला तैसी कार्ये संपादिती. नामधारका तू शिष्य भला अवतरणिकेचा प्रश्न केला म्हणून इतिहास सारांशाला पुन्हा वदलो सत्शिष्या. पूर्वी ऐकले असेल कानी त्याते तात्काळ येईल ध्यानी इतरा इच्छा होईल मनी श्रीगुरुचरित्र श्रवणाची. ऐसी अवतरणिका जाण तुझ कथली कथांची खुण इसे सतत करिता स्मरण कथा अनुक्रमे स्मरतसे. ऐसे वदे सिद्धमुनी नामधारक लागे चरणी विनवी तसे करजोडोनी तुझे वचन सर्वसिद्धी.
आता असे विनवणी. श्री गुरु सप्ताह पारायणी किती वाचावे प्रतिदिनी, हे मज सांगा गुरुराया. सिद्ध म्हणती नामधारका, तुवा प्रश्न केला निका, परोपकार होईल लोका, तुझ्या प्रश्ने करोनिया. अंतःकरणस्था पवित्र, सदा काळ वाचावे श्री गुरुचरित्र, सौख्य होय इह परत्र. दुसरा प्रकार सांगेन. सप्ताह वाचावयाची पद्धती तुझ सांगो यथावस्थिती, शुचिर्भूत होवनी शास्त्ररीती, सप्ताहकरिता बहुपुण्य. दिनशुद्धी बरवी पाहून, आवश्यक स्नानसंध्या करून, पुस्तक वाचावयाचे स्थान, रंगवल्यादी शोभा करावी. देशकालादी संकल्प करून, पुस्तकरूपी श्रीगुरूचे पूजन यथोपचारे करून ब्राह्मणासही पूजावे. प्रथम दिवसापासून बसावया असावे एकस्थान, अतत्वार्थ भाषणी धरावे मौन, कामादी नियम राखावे. दीप असावे शोभायमान, देव ब्राह्मण वडिला वंदोन, पूर्वोत्तरमुख करून वाचनी आरंभ करावा. सप्तसंख्या अध्याय प्रथम दिनी, 18 द्वितीय दिनी, 28 तृतीय दिनी, चतुर्दिवशी 34 पै 37 पर्यंत पाचवे दिनी, 43वरी सहावे दिनी, सप्तमी 51 वाचोनी अवतीर्णिका वाचावी. नित्यपाठ होता पूर्ण, करावे उत्तरांग पूजन. श्रीगुरु ते नमस्कारून उपहार काही करावा. या प्रकारे करावे सप्तदिन, रात्री करावे भूमी शयन. सारांश शास्त्राधारे करून शुचिर्भूत असावे. एवं होता सप्तदिन ब्राह्मण सुवासिनी भोजन यथाशक्त्या दक्षिणा देऊन सर्व संतुष्ट करावे. ऐसे सप्ताह अनुष्ठान करिता होय श्रीगुरुदर्शन, भूतप्रेतादी बाधा निरसन होवोनी सौख्य होतसे. ऐसे सिद्धाचे वचन ऐकोनी नामधारक लागे चरणी, म्हणे बाळाची आळी पुरवोनी कृतकृत्य केले गुरुराया. श्रोते म्हणती वंदुनी पायी, श्रीगुरु केली बहु नवलाई, बाळका अमृत पाजी आई, तैसे अम्मा पाजिले. प्रति अध्याय एक ओवी, ओविली रत्नमाळा बरवी, मनाचे कंठी घालिता पदवी, सर्वार्थाची पाववित. सिद्धाचे वचन रत्नखाणी, त्यातूनी नामधारक रत्ने आणि 51 भरोनी रांजणी, भक्त याचका तोषविले. किंवा सिद्ध हा कल्पतरू, नामधारक पसरविला करू, याचा करोनी परोपकारू भक्ताकरिता बहु केला. किंवा सिद्धमुनी बलाहक नामधारक शिष्य चातक मुख पसरोनी बिंदू एक मागता अपार वर्षला. तेणे भक्ता अभक्ता फुकाचा सकळा लाभ झाला अमृताचा. हृदयकोश खळजनांचा पाषाण समही पाझरे. श्री गुरुरायाचे धरू चरण सिद्धमुनी ते करू वंदन. नामधारका करू नमन ऐसे करी नारायणा. श्री गुरुरूपी नारायणा विश्वंभरा दीनोद्धारणा. आपण आपली दाऊनी खुणा गुरुशिष्य रूपे क्रीडसी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे 51 अध्यायसारे अवतरणिका नाम 52तमोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.
कृणाल म्युझिकवर Vasudev Shashwat Abhiyan वसई निर्मित परमहंस परिव्राजकाचार्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचं जीवनचरित्र तसेच सद्गुरूंवरील अनुभवपूर्ण प्रवचन अनुभूती सद्गुरूंची.
भगवान दत्तात्रयाने आपले योगीराज स्वरूप काय आहे ह्याचे भक्तांना दर्शन घडावे आणि दत्त संप्रदायाचं समाजामध्ये असलेलं अज्ञान दूर करण्यासाठी.
मंत्रमुग्ध करणारं सद्गुरू चरणरज पाध्येकाकांच्या ओघवत्या वाणीतून साकारलेलं प्रवचन अनुभूती सद्गुरूंची. ओरिजिनल कॅसेट्स आणि सीडीज फक्त कृणाल म्युझिकवर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.